Good morning.
Good morning.
झाली एक्सरसाइज?
हो, मी पहाटेच करतो.
अच्छा, गुड.
काय आता हेल्दी राहायचं म्हटल्यानंतर काहीतरी करायला पाहिजे ना, म्हणून जमेल तसं.
या सगळ्या गोष्टी मी आधीपासून चालू केल्या असत्या ना तर मला टॅबलेट्स घ्यायची वेळ आली नसती.
करेक्ट आहे. नाही पण तुम्ही आताही करू शकता. म्हणजे आता जरी तुम्ही एक्सरसाइज चालू केलीत ना तरी पुढची लाईफ तुम्ही मस्त हेल्दी आणि फ्रेश जगू शकता.
आयडिया चांगली आहे, बघूया,
म्हणजे मी तर म्हणेन की तुम्ही करा, आणि तुम्ही जर जॉईन केलं ना तर आपण दोघे मिळून करूया. त्यानिमित्ताने मी तरी दांडी मारणार
प्रयत्न करते. ए, मी आत्ता गरम पाणी पिणार आहे, तुला हवंय?
नाही.
सकाळी सकाळी ना कोमट पाणी प्यायला खूप चांगलं असतं.
हो चालेल, पण म्हणजे अर्थात फक्त स्पेशली माझ्यासाठी म्हणून करू नका. तुम्ही स्वतःसाठी करणार असेल तर मी घ्यायला तयार आहे.
अरे मला करायचंच.
बर,
थांब आणते. घ्या किशोर सर, घ्या
हो आलो.
पाणी घ्या.
Thank you. तुम्ही सर काय म्हणताय मला
मग काय, आता तू मला मॅडम म्हणतोयस तर मी तुला सर म्हणणारच नाही का? हो की नाही?
आता? म्हणजे ठीक आहे ना, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा.
येस. किशोर, तुला इथे येऊन एक आठवडा झाला असेल ना? दिवस कसं पटापट जात आहेत काही कळतच नाही. नाही
बापरे, खरंच की एक आठवडा होऊन गेलाय.
हो ना.
खरंय, कळलं सुद्धा नाही काही.
आणि कोमल उठली नाही अजून स्टडीसाठी?
ती कुठली उठतीये, तिला कुठे स्टडी करायचं माझ्यासारखं. ती आता सध्या प्रायव्हेट जॉबच बघते ना, सो ती उठेल निवांत तिची झोप झाल्यानंतर.
आमच्या काव्याचंही अगदी तसंच आहे बघ, झोप पूर्ण झाल्याशिवाय उठायचंच नाही.
नाही, आणि चांगलं आहे तेच खरं तर. उगाच असं सकाळी लवकर उठून स्वतःला त्रास देण्यापेक्षा ना असं हवी हवीशी स्वप्न बघत झोपलेलं कधीही चांगलं.
<laughs> अगदी खरंय. किशोर, मी आल्यापासून तुला ऑब्झर्व करते. म्हणजे तू एकटा असलास की नाही की अगदी मॅच्युअर्ड माणसासारखं, म्हणजे माझ्या वयाच्या व्यक्तीसारखं बोलतो, आणि चार चौघात असलास की शांत असतोस. असं का बरं?
असं काही कारण असं नाही आहे, पण मी तुम्हाला सांगितलं होतं की चार चौघामध्ये असताना, ग्रुपमध्ये असताना मला नाही सुचत काही, मला कळत नाही काय बोलावं. आणि असं एकटा असताना किंवा आपलं आवडता माणूस समोर असताना असं काही विचार करायची गरज पडत नाही. ते जे काही विचार, जे काही वाक्य येतात ते डायरेक्ट मनातून ओठावरती येतात.
ग्रेट. म्हणजे मी लकी आहे म्हणायचे.
तुझ्या आवडत्या लिस्टमध्ये ना?
हो, म्हणजे खरं तर असे ह्या लिस्टमध्ये ना असे फार कमी लोक आहेत. इनफॅक्ट नाहीच आहे कोणी असं म्हणलं तर चालेल. काय नाही, इतके दिवस फक्त अभ्यास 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 करत राहिलो, ना कुठल्या मुलीशी बोललो ना कुठल्या मॅडमशी बोललो. पण आता असं वाटतं की अभ्यास तर केलाय, अजूनही करतोच आहे, पण आता कोणाशी तरी बोललं पाहिजे, कोणापाशी तरी मन मोकळं केलं पाहिजे. म्हणून मग. पण तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मी बोलणं कमी करू शकता.
नाही नाही, अरे बोललं तर पाहिजेच ना. बोललं की कसं आपल्याला खूप रिकामं रिकामं वाटतं, आपलं मन हलकं होतं. मेन म्हणजे नाती घट्ट होतात, त्यासाठी तर बोललं तर पाहिजेच. खरं सांगू, मी की नाही आधी खूप खूप शांत असायचं. माझा मोबाईल, दीपाली आणि मी इतकंच माझं विश्व होतं. डिवोर्स होऊन 2 वर्ष झाली. आज पहिल्यांदा मी परपुरुषाशी बोलते.
नाहीस, पण म्हणजे तुम्ही मिसअंडरस्टँड नाही करणार, म्हणजे करणार नसेल तर मी एक प्रश्न विचारू शकतो? तुमचा डिवोर्स का झाला हो? म्हणजे प्रॉब्लेम सरांना होता की तुम्हाला होता?
मला त्याच्या काही गोष्टी खटकत होत्या, म्हणजे त्याची नवीन नवीन नाती मला खटकायची. त्याचं मला वेळ न देणं, माझ्यावरती प्रेम न करणं, मला समजून न घेणं, मग माझी चिडचिड व्हायची. असल्या कृत्रिम नात्याला काय उपयोग आहे बरं? मग मीच ठरवलं की आपण वेगळं होऊयात आणि मीच डिवोर्स घेतला.
ओके, मग हा फ्लॅट सरांचा आहे का?
नाही, माझ्या बाबांचं आहे.
हां, बरं.
डिवोर्स झाल्यानंतर मी माझ्या आईबाबांकडे राहायला गेले खरं, पण तिथे माझ्या लाडक्या भावाची बायको हिला माझ्या काही गोष्टी खटकत होत्या. त्यामुळे बाबांनाच वाटलं की आता यांचे खटके उडून डिवोर्स होण्यापेक्षा तुलाच मी फ्लॅट घेऊन देतो. 2 वर्ष झालं आम्ही इथे राहतोय. काव्य येते अधूनमधून आणि सणवार वगैरे असते तर मी जाते आईबाबांकडे. That's it.
फारच दुःख पाहिलंय तुम्ही.
हो ना, हे मात्र अगदी खरं बोललास तू. आयुष्यात दुःख मात्र खूप आली.
हो मॅडम, तुम्ही तर, अहो madam, relax ma'am, relax, it's okay. जे झालं ते झालं, त्याच्यावरती विचार करून काहीच नाही होणार आता. ह्याच्यापेक्षा आपल्या हातात जे आयुष्य राहिले ना ते हॅपीली कसं जगता येईल याचा विचार करा. रिलॅक्स.
दीपाली आली वाटतं.
नाही थांबा, मी पाहतो.
शुभ सकाळ साहेब, कसं चाललाय अभ्यास?
हो ठीक चाललंय.
मॅडम कशी आहे तब्येत?
अगं मस्त आहे. ए आज पाणी गरम करू नकोस हं? मी प्यायली.
अरे वा, सुधारणा झाली म्हणायची की.
आता आपल्याकडे ऍक्टिव्ह आणि अभ्यासू माणसं आली म्हटल्यावर आपल्याला पण ऍक्टिव्ह नको का व्हायला? आणि तू पण उद्यापासून लवकर ये हं.
आता काय हातात कंदील घेऊन येऊ का?
<laughs> अगं तसं नाही, आता 8 वाजलेत की नाही, उद्यापासून 7 वाजता येत जा.
मॅडम यायला काय मी मस्त 6 वाजता येईन, पण हे दोन महाराणी उठल्या पाहिजे ते की नाही ना उठले ते अजून?
तुला तर माहिती, काव्या 9 वाजले तरी उठत नाही. थांब, मीच तिला उठवते. तू आवरून घे, तोपर्यंत मी पण आवरून घेते. हं.
आता काय शावलीन सरड्यासारखं वॅक करून ओढून घेतात काय मला?
मग हिरो कसं चाललंय टेडी?
कसं चाललंय टेडी? हे तुम्ही समोर असं असताना कसं व्हायचं टेडी?
आता मी काय केलं?
काय केलं म्हणजे असं मादक सौंदर्य इकडं तिकडं असं मुक्त असं फिरत असताना कसं व्हायचं आमचा टडी?
तुला माझ्यामुळे एवढं डिस्टर्ब होतंय ना, तर जा की तुझ्या रूम मध्ये बस जा, अभ्यास फिभ्यास करत.
आधी रूममध्येच बसणार होतो मी, तिकडे तुमची ती कवळी कोमल पडली ना गोरगत, कसं का व्हायचं टडी, म्हणून तिकडे जाऊन मी बाल्कनीवर बसलो होतो.
असं. पण मी काय म्हणते ऐक की, मी ऐकलंय भल्या पहाटे 3-4 वाजता उठून अभ्यास केलेला डोसक्यात राहतो म्हणते ती.
मला
मग तू पण उठत जा की भल्या पहाटे.
मला पहाटे माहित आहे का पहाट कधी असते? तुम्हाला काय वाटतं मी काय 7 वाजता उठतोय? डॉट 3:30 वाजता जागा असतो गोबड्यासारखा, तिकडे व्यायाम करतो, अभ्यास करतो 4 ते 7 आणि मग इकडे येतो. असं नाही ना, हवेतला गप्पा हाणताच येत नाही आपल्याला. आणि तसं केलं तर कसं व्हायचं?
म्हणजे माझ्यासोबत बोलून तुझं काहीच व्हायचं नाही होय?
नाही नाही तसं नाही, तुमच्याबरोबर सोबत बोलून काय होणार नाही असला भाग नाही, तर नुसतं बोलून काय होणार आहे का? नाही, म्हणून मी आधी सगळं माझं उरकतो आणि मग तुमच्यावर बोलत असतो मी. आईला अलाराम वाजला वाटतं, दुसऱ्यांदा वाजला. चल तिला उठवतो, जॉबला जायचं तिला. तुम्ही या उरकून, मी आलोच मग.
माझं तर चालूच आहे की मी काम.
दिसतंय मला ते. तुम्ही या उरकून, काय करू आपण, आपलं राहिलं बोलणं दुपारी बोलू कोण नसताना.
बोलू बोलू निवांत बोलू, कोणी नसताना.
शबास शबास शबास. बरं का, मी आलोच. हां हे का आता मगाशी म्हणलं चांगलं लाजतं तर आता मला लाज होतं कारण का आईच्या गावात येडच आहे.
Good morning, good morning बाळा. चला उठा उठा उठा. तुमचा अलार्म ना 2 वेळा वाजून तिसऱ्यांदा वाजण्याची तयारीत आहे. चला इंटरव्ह्यू जायचं आपल्याला. उठा उठा चला.
थांब ना 5 मिनिटं.
अरे असं 5 मिनिट करता करताना 50 मिनिट गेलेलं कळायचे नाहीत आपल्याला. चला उठा, असं झोपून नाही चालायचं. उठा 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 उठा. ये बात, शाबास. हे बघ, असं झोपून कसं चालेल? तू जर अशी झोपून राहिली तर मग आपल्या स्वप्नांचं कसं होणार आहे की नाही? आपल्याला जॉब बघावं लागणार आहे. जॉब बघण्यासाठी इंटरव्ह्यूला जावं लागणार आहे आणि इंटरव्ह्यूला जाण्यासाठी आधी तुला बेडवरून उठावं लागणार आहे. उठा, चला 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 चला. ये बात, जा बस.
उठले मी आता. मी आवरते, तोपर्यंत तू नाश्ता करणार का? त्या बॅगेत लाडू आहेत, खाणार का?
नाही नको, मला लागले तर मी घेतो. तू एक काम कर, तुझं आवरून घे, तुला बस स्टॉपला सोडता येईल, मग मला अभ्यासाला बसता येईल.
नाही, नको येऊस तू. असं पण ते जवळ आहे आणि मला ते सगळं माहीत झाले, सो मी जाते.
That's like my girl. चला उठा, आवरा.
हा, आवरते. त्या बॅगेत लाडू आहेत, खा.
बघतो. Hey hi, good morning to all. बघा कसा अभ्यास करायचं ढोंग करत स्वतःला फसवतोय ना. याचं काही का असे ना, सध्या या घरात माझ्या गळ्याला लवकरच मासा लागणार आहे हे मात्र खरं आहे बघा. कारण कस्तुरी हळूहळू का होईना पट्ट्यावर येऊ लागली. दीपाली पहिल्यापासूनच लाईनवर आहे. एकदा का ग्रीन सिग्नल भेटला की काम फत्तेच म्हणून समजा. पण ते सगळं मी तर म्हणजे माझे पार्टनर करतीलच, पण इथला डेली स्केड्यूल मी लगेच क्लिअर करतो. सकाळी मी उठतो, फ्रेश होतो, कस्तुरी मॅमसोबत बोलून दिवसाची छान सुरुवात करतो. मग दीपाली येते, तिची ठरलेली कामं करत आवरू लागते. मग माझी गावाकडची भोळी प्रेयसी आवरते. चहा नाश्ता करून जॉब बघण्यासाठी सिटीमध्ये फिरते आणि मी मात्र अभ्यास करायच्या नावाखाली या दोघींच्या भावनांचा विचार करतो. त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत, का आहेत त्या समजून घ्यायचा प्रयत्न करतो आणि त्यांना माझ्याकडून प्रेम देण्यासाठी आणि घेण्यासाठी काय करता येईल त्याचा विचार जमेल तसा करतो. एकंदरीत असाच अभ्यास मी सध्या तरी करतोय.
ओह शिट, सॉरी, मी विसरूनच जाते तुम्ही इथे राहता. मला असं वाटतं ही माझीच रूम आहे, सो मी डायरेक्ट येते. सॉरी हा, you carry on.
अरे it's okay, it's okay, it's okay. Wait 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 wait, why you saying sorry? It's okay, बोल ना. ॲक्च्युली तुझीच रूम आहे ना, तुला हवं तेव्हा तू येऊ शकतेस, जरी मी इथे राहत असलो तरी. So chill, no issues.
ना ना, उगाच माझ्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब कशाला, त्यापेक्षा ना आलेलंच बरं.
अरे कसला तू काय बोलतेस आणि असं का बोलतेस? तू जर असं बोलणार असशील ना तर मला असं वाटेल की पहिल्या दिवशी जे काय आपल्याला झालं ना ते तू अजून विसरलेलं नाही. आणि चिल, एक आठवडा झाला त्या गोष्टीला, एक आठवडा विसरून जात ते. हां, आणि किमान माझ्याशी तरी तुझ्या बाकीच्या फ्रेंड्सशी जशी बिंदास वागतेस ना तशी बिंदास वाग, चालेल ना? हॅलो, तुझ्याशी बोलतोय मी.
काय?
बेस्ट फ्रेंड म्हणशील माझी?
Okay done.
Done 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 done.
Kavya, अगं ए काव्या, हे काय अजून ब्रश पण झालेलं नाहीये, चल आवर पटपट. ए वाव, किती छान छान आणि नावाजलेल्या व्यक्तींच्या कादंबऱ्या आहेत रे तुझ्याकडे.
तरी ते माझ्या लिस्टमधल्या निम्मेच आहेत, अजून बऱ्याच घ्यायच्यात मला.
मी कॉलेजमध्ये असताना ना मला देखील कादंबऱ्या वाचायला खूप आवडायचं, पण लग्न झालं आणि हे सगळं बंदच पडलं बघ.
हो, मग आता वेळ आहे, तुमच्या हातात कादंबरी सुद्धा आहे, परत का नाही करत तुम्ही चालू वाचायला?
आयडिया चांगली आहे. ए मी घेऊ का एक?
मॅडम, हे काय विचारणं झालं का? घ्या ना, तुम्हाला हवं तर घ्या. इनफॅक्ट मी तुम्हाला सुचवू का की सुरुवात कुठून केली पाहिजे?
हे बेस्ट राहील.
ओके, मग मला त्यासाठी सांगा की तुम्हाला काय आवडतं वाचायला? म्हणजे फिक्शन आवडतं, मायथॉलॉजिकल आवडतं, रोमॅन्टिक आवडतं?
मला रोमॅन्टिक जास्त आवडतं.
ओके, मग तुमच्या हातात जे बुक आहे ते अगदी करेक्ट आहे आणि ते वाचून संपवा, मग आपण पुढचं बघूयात.
Yes, thank you.
परत thank you. Thank you काय आता त्याच्यामध्ये? उलट तुमच्यासारखी मोठी माणसं इथे येऊन बुक वाचायला घेतात, तेही आमच्यासारख्या गरीब मुलांकडून, फार मोठे आहे माझ्यासाठी.
बास बास, हां, घेतलं पुस्तक हातात की लागला पुस्तकी भाषेत बोलायला.
असं नाही, पण खरं एक नाही. मला सांगा, आजकालच्या मोबाईलच्या जमान्यामध्ये कोण घेतं बुक वाचायला? हातात तरी कोण घेतं का? त्यात तुम्ही आला, तुम्हाला बुक्स आवडलं, तुम्ही वाचायला सुरुवात करताय, ही फार मोठी गोष्ट आहे. मला छान वाटलं फार.
हो ना. <laughs>
बाकी किती दिवसात संपवणार तुम्ही ही बुक?
2-3 दिवस तर लागतीलच.
2-3 दिवस, बापरे. एनिवेज, घ्या घ्या, तुमचा वेळ घ्या, पण ते बुक वाचून पूर्ण करायचा. मी विचारणार आहे तुम्हाला त्या स्टोरीबद्दल. Done, deal, Great.
Deal. Yes.
Madam, ओ मॅडम, कुठं आहे तुम्ही?
अगं पुस्तकं घेतीये, आलेच. काय ग?
अहो मॅडम, भाजी कुठली करू?
अगं कर ना कोणतीही, त्यात विचारायचंय काय?
अहो करायला मी कुठली पण करीन, काव्या दिदीला पटली पाहिजे ना, उगाच ती नाक मुरडायची नाही तर.
आता कशाला नाक मुरडतीये, कर ना तुला काय हवंय ते. ही दीपाली पण ना, आलेच मी.
चालेल.
त्या काव्यालाही उठवायचंच. कुठली भाजी करतेस?
वांग्याची.
बर बर कर. चल, काव्य काय करते बघते मी.
बर बर. हे तुमच्या दोघांच्या जेवणाचं काय करायचं आहे र?
नाही, मी एकटाच आहे, कोमल संध्याकाळी येणार डायरेक्ट.
असं होय? बरं, भाजी कुठली करू?
मी काय सांगू आता, मॅडमला विचार की.
अरे सांग की तू.
अरे वा, मी काय सांगू,
सांग की तू, तू सांगाल ती करेन ना मी.
मलाच काय कळना झालंय आता.
मग ती जाऊ दे, तुला व्हेजमधली कुठली भाजी आवडती?
हां, मला तुम्हाला कुठली आवडते?
कांद्याची पात.
चालते की कांद्याची पात चालते, मी खाईल, आवडते मला.
लय शहाणा आहेस रे.
आहे आता काय केलं मी, साधं तर आहे की मी.
होय होय, लय शहाणा आहेस.
अरे आई अवघड आहे तुमचं. शहाणा तर आहे मी, लई शहाणा आहे, पण मी नेमकं काय आहे ते फक्त तुम्हाला आणि मलाच माहीत आहे, बाकी कोणालाच माहीत नाही आणि इथून पुढं कधी माहीत होणार पण नाही. असो, बघता बघता दुपारची वेळ झालेली आहे. दीपालीने मस्तपैकी मी म्हटलं होती तीच भाजी केली. बाकी लोकांनी हसत बरंच काही बोलत ती भाजी एन्जॉय केली, तर मी मात्र येड्या घुम्यावानी मान खाली घालून येड्याचं सॉन्ग घेऊन सगळ्यात जास्त भाजी खाल्ली आणि सगळ्यात जास्त एन्जॉय पण केली. रोजच्याप्रमाणे दुपारी कस्तुरी मॅम आणि काव्या दोघींना पण जेवल्यानंतर गाढ झोप येते, तर ती आज पण आली असणारच आहे आणि त्या आज पण तेवढ्याच गाढ झोपेत असणार. आणि इकडं आमची मादक दीपाली तिची उरलेली कामं घाईनं आवरत असणार, कारण तिला आणि मला आमचं दुपारचं बरंच काही बोलण्यासाठी लय मोठा वेळ नसणार. सो आता दुपारचं सेशन, आजूबाजूला कोण नसताना रोमांचक गप्पा गोष्टी करायचा सेशन. कहतो जरा झुमलू.
ऐ, हात पुढं कर.
का?
अरे एवढं चांगलं जेवण केलंय तर बडीशेपची मजा तर घेतलीच पाहिजे ना.
अच्छा, बरोबर आहे, बरोबर आहे. बडीशेपची मजा घेतलीच पाहिजे.
मग आवडलं का जेवण?
अरे एक नंबर होती भाजी, तुम्हाला आवडली ना?
हा, लय आवडलं. मी तर मन भरून जेवली, मी मन भरून खाल्लं, पोट भरून, फक्त तुझ्यामुळं.
माझ्यामुळं काय त्याच्यामध्ये, म्हणजे जाऊ दे, मला उलट ह्याचं चांगलं वाटतंय की तुम्हाला भाजी आवडली, मला आवडली, आता दोघींनी सुद्धा आवडली. पोट फुटच तर जेवलं ना, आता झोपलं गाडमध्ये.
हा ते तर आहेच. काय बघतोय रे
कोण? मी मी नाही
तू? तूच तूच
नाही, मी कुठं बघतो तुमच्याकडे?
लय दिवस झालं बघती, कधी पण एकटी असते ना, सारखं टकामका टकामका बघत राहतो माझ्याकडे खालवर खालवर. का रे, का बघतोस रे?
नाही म्हणजे तसं ते मला सवय आहे तशी.
कसली सवय?
हेच की अशी तुमच्यासारख्या सुंदर मादक ब्युटीला बघायची म्हणून मी बघत असतो, आणि नुसतं बघत नाही हा, त्याला दाद पण देत असतो मी.
असं वय, बरं आहे, पण नुसतं बघत बसत जाऊ नको टकामका टकामका, जरा अभ्यास बी करत जा. कसं असतं माहित आहे का, नुसतं बघत बसण्यानं बरबाद होशील, म्हणून म्हणती जरा अभ्यास बी कर.
नाही बरबाद काय व्हायचं, हाच माझा अभ्यास आहे म्हणून तर टक लावून बघतोय ना, आणि त्याच्यातनं जे काही शिकता येईल ना ते शिकतोय मी.
ह्यात कसला अभ्यास?
खरंच की हेच अभ्यास आहे माझा. म्हणजे बघा कसं की तुमच्या वयाच्या बायकांचं मत काय आहे, त्यांच्या भावना काय आहे, त्यांना काय वाटतं, त्यांना कशाचा त्रास होतो, कशाचं दुःख आहे, कशात आनंद आहे, आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली की नाही मग ती सगळी मी माझ्या पुस्तकामध्ये मांडणार आहे. कळलं का?
<laughs> जसं काही तू माझ्याकडे बघून पुस्तकच लिहणार आहेस होय. आई पण
म्हणजे तुमच्याकडे बघून लिहिणार अशातला भाग नाही, पण मग तुमचा उपयोग पण होईल मला. म्हणजे तुम्हाला ह्या वयामध्ये कुठल्या गोष्टीचा त्रास आहे किंवा तुम्ही ही अशी कामं का करताय, तुमची घरची परिस्थिती कशी आहे, तुम्हाला कुठल्या घरच्या लोकांचा काही त्रास आहे का, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला पाहिजे असतील. सो तुम्ही कराल ना मदत मला, म्हणजे सांगाल ना मी जे काय विचारेल ते?
सांगल, पण ह्यात माझा काय फायदा, मला काय मिळणार?
फायदा म्हणजे फायदा म्हणजे आता तुम्हाला जे काय पाहिजे ते मिळेल आणि जे तुमच्याकडे नाही ते सुद्धा मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा अभ्यास पूर्ण करण्यामध्ये त्याची मदत होईल आणि त्याचं पुण्य बी तुम्हाला मिळेल. चालेल ना? म्हणजे बघा कराल ना मदत, म्हणजे मी जे काय विचारेल ते सांगाल ना?
सांगल, पण
आहे का आता पण काय त्याच्यामध्ये?
इथं उभा राहून नाही.
मग कुठं?
तुझ्या रूम मध्ये आहे बाजूला.
चालतंय, चला तुम्ही आता सांगताय तर मग मी ऐकतो.
चला मग.
हां. आईला पहिली विकेट पडलीच म्हणायची की. हा, दीपालीला पण तेच पाहिजे जे मला पाहिजे. त्यामुळे एक गोष्ट मात्र क्लिअर झाली बघा, इथे जगत असताना दोघांच्या गरजा मॅच झाल्या की मेळ लागायला काही जास्त वेळ लागत नाही. सो आमचा मेळ लवकरच लागतोय. आम्ही लवकरच आमच्या अनुभवानं आणि जोडीनं पुस्तक लिहितोय. हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. चला बाय. आजचा दिवस सुंदर, सेक्सी आणि मादक असो.